दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आन्वा नवनिर्वाचित पोलीस पाटील आन्वा सौ अश्वनी ज्ञानेश्वर राऊत, आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांची पोलीस पाटीलपदी निवड झाल्या. आन्वा गावकरी, नातेवाईक, मित्रमंडळी आन्वा यांच्याकडून नवनिर्वाचित पोलीस पाटील यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सौजन्य भगवान नारायण काळे व कैलास त्र्यंबक फाळके, राहणार आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.